तर नमस्कार मित्रांनो, आज काढायची आपली शेपूची भाजी, त्यासाठी आपली पूर्वतयारी चालू आहे चालू झालेली आहे. आणि तिकडं जे काय लेबर आहेत, जे काय महिला मजूर आहेत, त्यांनी चालू केली आहे भाजी काढायला. तर आपण आता कॅरेट घेऊन ती भाजी इकडं आणायची. आपल्याला ह्या साईडनं जाता येणार नाही तिकडे, कारण की गहू पेरलेला आहे तिथं. आता ही कॅरेट या ट्रॅक्टरवर भरून आपण घेऊन जाणार आहोत. तर बघूया कसा होतो आजचा ब्लॉग. लागलं की हो पळापळीच्या नादात पडलो.
राहुल कुठे धु हात पाय हात पाय धुवून कपडे काढ पटकन.
चाललोय की रे भावानो, चाललोय आता मार्केटला चाललोय सोलापूरच्या आमच्या. बघूया काय होतंय. शेपूला भाव तर काय झाटभर बी नाही, तरी पण बघूया काय होतंय. हवा जाळ हो जाळ. शेतकऱ्याचा पोरगा आहे, कोणाचा? शेतकऱ्याचा.
राम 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 म्हणलं.
ए, घेऊन जाया.
काय घेऊन जा. नाही, या इकडं. नका म्हणलं तरी बी गप सत्तर आणलोय, ऐंशी आहे.
नव्वद आहे, ब्याण्णव आहे, शंभर आहे ती. आपली गाडी इथं लावाली ते.